G R Shikshan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत. सरकारी कर्मचारी, निमसरकारी कर्मचारी, राज्यातील केंद्रातील सरकारी कर्मचाऱ्यांसाठी, पेन्शनधारकांसाठी आताच्या घडीची मोठी आनंदाची बातमी समोर आलेली आहे. काय आहे ही बातमी आणि या बातमीचा फायदा राज्यातील तसेच केंद्रातील सरकारी कर्मचारी पेन्शनधारकांना कसा होणार आहे या संदर्भातील सविस्तर माहिती देणारा हा व्हिडिओ. व्हिडिओ पाहण्यापूर्वी नेहमीप्रमाणे आपणा सर्वांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहावा आणि आपण जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा, जेणेकरून महत्त्वपूर्ण शासन निर्णय, कर्मचारी पेन्शनधारकांच्या हिताच्या महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती सर्वात अगोदर पाहावयास मिळतील. जसं की आपण स्क्रीनवर पाहताय, देशामध्ये दिनांक सोळा एप्रिल ही सार्वत्रिक लोकसभेची तारीख निश्चित करण्यात आलेली आहे. यामुळं निवडणुकापूर्वी देशातील सरकारी कर्मचाऱ्यांना पहिली गुड न्यूज केंद्र सरकारकडून देण्यात आलेली आहे. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या केंद्रीय विश्वस्त मंडळानं भविष्य निर्वाह निधी जी पी एफ येथील संचित निधीवरील व्याजदरामध्ये वाढ करण्याचा निर्णय घेण्यात आलेला होता आणि सदर शिफारसीस केंद्रीय विश्वस्त मंडळाकडून केंद्रीय अर्थमंत्रालयात सादर करण्यात आलेली आहे. यामुळे आता सरकारी कर्मचाऱ्यांना भविष्य निर्वाह निधी खात्यावरील जमा रकमेवर सन दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात सव्वा आठ टक्के इतका व्याजदर प्राप्त होणार आहे. पूर्वी मागील तीन वर्षामध्ये भविष्य निर्वाह निधी पी एफ खात्यावरील जमा निधीवर सन दोन हजार एकोणीस वीसपासून साडेआठ टक्के व्याजदर देण्यात येत होते आणि हे व्याजदर दोन हजार वीस एकवीसपर्यंत कायम ठेवण्यात आलेले होते. केंद्रीय कामगार व आरोग्य रोजगार मंत्री भूपेंद्र यादव यांच्या अध्यक्षतेखाली शनिवारी केंद्रीय विश्वस्त मंडळ यांच्या दोनशे पस्तीसव्या बैठकीमध्ये सन दोन हजार तेवीस चोवीसकरिता व्याजदरामध्ये इंटरेस्ट रेटमध्ये वाढ करण्याचा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. या संदर्भातील शिफारस आता केंद्रीय अंत अर्थ मंत्रालयाकडे सादर करण्यात आलेली आहे. केंद्रीय वित्त मंत्रालयाच्या मंजुरीनंतर कर्मचाऱ्यांना वरील नमूद वाढीव व्याजदरानुसार व्याज सदस्याच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार आहे, असं निवेदनामध्ये नमूद करण्यात आलेलं आहे. हा व्याजदर मागील तीन वर्षातील सव सर्वात उंचाकी दर अस उच्चांकी दर असल्याचं दिसून येतं. या वाढीव व्याजदराच्या निर्णयामुळं केंद्रीय विश्वस्त मंडळानं एकूण तेरा लाख कोटी रुपयांच्या मूळ रकमेवर देशातील तब्बल आठ कोटी सदस्यांना व्याजाची रक्कम वितरित करण्यात येणार असल्याची शिफारस करण्यात आलेली आहे. तर ही होती कर्मचाऱ्यांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वपूर्ण बातमी. अशाच रोजच्या महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी, रोजच्या शासन निर्णयासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.